नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. रिपब्लिकन सेनाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. परभणी. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रिपब्लिकन सेना जिल्हा परभणी यांच्या वतीने सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच 3 फूट उंच भव्य मेणबत्ती आणि 1069 मेणबत्त्या प्रज्वलित करून महामानवाला कृतज्ञतापूर्वक अभिवादन करण्यात आले. दीपप्रज्वलनामुळे परिसर जय भीम जय संविधानाच्या घोषणांनी आणि प्रकाशाने उजळून निघाला. दीपप्रज्वलन कार्यक्रमात ॲडव्होकेट NV Pimpalgaonkar, advocate RY Gaikwad, माजी जिल्हाध्यक्ष वकील संघ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. Advocate Sabmit Sawant, advocate SB Dhabale, advocate Vinod Ambhore, advocate Chandrabodhi Jondhale, advocate Pratima Chandramore, advocate Siddhant Kamble, advocate Govind Sonkamble, advocate Akash Jondhale, advocate Sandesh Waghmare, advocate Siddharth Ubale, advocate Dhanraj Sonkamble, Pragati Bansode, Amruta More, B Dhanwe, Babasaheb Dhabale, Bodhacharya Potphode, Bodhacharya VV Waghmare, माजी जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान महामानवाच्या कार्याची, त्यागाची आणि संविधानिक मूल्याची आठवण करून देत समाजात बंधुत्व, समता आणि शांततेचा संदेश देण्यात आला. शांतता आणि शिस्तबद्धतेने पार पडलेला हा उपक्रम परभणीतील एक महत्त्वपूर्ण सामाजिक कार्यक्रम ठरला. यावेळी महेंद्र सानके, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष रमेश साळवे, कामगार जिल्हाध्यक्ष कद्रुदादा गोडबोले, जिल्हा उपाध्यक्ष भगवान वावळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे बोथीकर, जिल्हा सचिव भारत कनकुटे, जिल्हा संघटक गंगा सपाटे, शहराध्यक्ष बिल्ला गायकवाड, कमलेश निकाळजे आदींनी परिश्रम घेतले.
सर्वांना जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने परभणी येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. कॅन्डल लावण्याचा हा कार्यक्रम एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं महामानवाला मानवंदना देण्याचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यानिमित्तानं आम्ही वकील मंडळी तिथे उपस्थित झालो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कॅन्डल लावून अभिवादन केलेलं आहे.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनी परभणी शहरामध्ये भव्य अशी 4 फुटाची मेणबत्ती, हजारो मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले आणि आज आवर्जून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी हा डिसेंबरचा महिना आहे. 2024मध्ये डिसेंबरमध्येच परभणी शहरात बऱ्याच काही घटना घडल्या आणि त्या घटनेमध्ये सर्वांना सोबत घेऊन शांततेत, प्रेमानं, योग्य न्यायमार्गानं घेऊन चालणारे, स्वतःच्या खांद्यावर जिम्मेदारी घेऊन चालणारे परभणीतील वकील संघ, वकील संघ म्हणजे बाबासाहेबांच्या बुद्धांच्या विचारावर चालून त्यांनी त्यांची जिम्मेदारी पूर्णपणे पार पाडली. म्हणून आजच्या दिवशी त्यांचाही सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या कार्याचा गौरव झाला पाहिजे आणि त्यांचा आदर्श घेऊन आणखी बाबासाहेबांच्या विचारांचे अनुयायी निर्माण झाले पाहिजे. म्हणून आज वकील संघाच्या हाताने परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हजारो मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलेलं आहे रिपब्लिकन सेनेच्या वतीने. जय भीम.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, खानके भाऊ आणि इतर सर्व यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 4 फुटाची मेणबत्ती पेटवून अभिवादन करण्यात आलं ते वकील संघाच्या हस्ते. तर त्यामुळे वकील संघामार्फत सर्व जनतेला आणि सर्व आंबेडकरी जनतेतील चळवळीतील कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि वकील संघामार्फत त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व भीमसैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज या परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या परिसरात हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं आहे. आज 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त हे मेणबत्त्या प्रज्वलित केल्या आहेत. आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरात त्या हजारो मेणबत्त्या जे प्रज्वलित केलेल्या आहेत त्या सर्व भीमसैनिकांनी आपल्या भावनाने केलेल्या आहेत. वकील संघाने व रिपब्लिक सेनेने ह्या हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करायचा कार्यक्रम घेतलेला आहे. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.